उद्धव ठाकरे यांच्या विधानभवनातील उपस्थितीवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निशाणा साधलेला आहे. काही जण टुरिस्टसारखे येतात असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर शिंदेंच्या बोलण्याला महाराष्ट्रामध्ये फारसं महत्त्व राहिलेलं नाही, लिहून दिलेली भाषणं वाचून टिवल्या बावल्या करतात असा पलटवार Sanjay Raut यांनी केलाय.
काही जण येतात, टुरिस्ट म्हणून येतात, टुरिस्ट म्हणून जातात, सभागृहाबाहेर आरोप करतात प- आणि पायऱ्यावर उभे राहून निघून जातात. आणि म्हणून पाय पर्यटन तुमच्याकडे आहे, पर्यटन यांच्याकडे आहे. आणि म्हणून पाय बाहेर पायऱ्यावर राहून बघायचं चॅनलचा बूम आणि बोलून झाल्यावर ठोकायची धूम, असले लोक काय काय करतात, कशाला पाहिजे हे सगळं?
बघा, एकनाथ शिंदे यांच्या बोलण्याला महाराष्ट्रामध्ये आता काही तसं महत्त्व राहिलेलं नाही. जे मुख्यमंत्री बोलतायत त्याला महत्त्व आहे. एकनाथ शिंदेचं आता कोण ऐकणार? आता कोणी ऐकणार नाही. लिहून दिलेली भाषणं वाचायची, टिवल्या बावल्या करायच्या, त्याच्या त्याच्यावरती बोलायचं, त्यातून काय साध्य होणार आहे? आपण राज्यासाठी काय केलं, जनतेसाठी काय केलं? स्वतः पैसे देऊन आपले वेळावेळाने सत्कार करायचे, हा महादजी शिंदेसारखे पुरस्कार विकत घ्यायचे, याच्या पलीकडे ह्यांचं आता भविष्य काय?